काय रस्ताच खराब आहे, म्हाताऱ्या माणसाला अवघड झालंय.
लहान लेकरांनी जायचं शाळेत जाताना. आंबे चिंचोली ते वडदेगावपर्यंत असाच रस्ता आहे. कधी करणार, काय करणार, यांची व्यवस्था करणारच वाले नाही या गावाला. काय करायचं मग?
काय नाही, आता मतदान द्यायचं नाही कोणाला, रोड झाल्याशिवाय.
बोलत या की.
काय रस्ता ग बाई, कसं जावं, काय करावं ह्या वाटणी? आंबे चिंचोली वडदेगावचा रस्ता असला कुठे रस्ता असतो होय? काय गावातली पुन्हा लोक सुद्धा ऐकी नाही की काय करणार की कसं जावं यावं ह्या वाटेने, काय करावं नेमकं माणसानी?
आंबे चिंचोली गावात राहते. 5 दिवस झालं मी शाळेला गेलो नाही. या रस्त्यामुळं हे रस्ता खूप खराब झालेला आहे. मी ह्या रस्त्यावर जाताना पुढे गाडी आल्यावर कुठे जावं ते आम्हाला भीती वाटते, म्हणून आम्ही इकडं सरकताना आमचा पाय घसरतो.
तुझी मागणी काय?
माझी मागणी रस्ता मी बनवावं.
ह्या रस्त्याला कधीच कधीच रस्ता झालेला, आमचं लगीन झालं तसं रस्ता झालेला नाही, पण 40 वर्ष झालं. लहान लेकरांची इतकी समस्या बेकार आहेत की रस्त्याला जाते ती हात पाय मोडतात. लहान मुली जायचं म्हणल्यावर भेटतात ह्या रस्त्याने. महामंडळ होती ती पण बंद झाली. एक टेम्पो घेऊन जर लेकरांना जायचं म्हणलं तरी ते टेम्पोला सुद्धा नको म्हणतं की तुमच्या गावचा रस्ता बेकार लय आहे. मग आमची एक विनंती आहे की आमदार साहेबांना की या रस्त्याची दखल ज्यादा ज्यादा 2 महिन्यात घ्यावं. आमची एक नम्रती विनंती आहे दादांना. आणि मतदान आल्यास त्यावेळेस गाडी दारात रात ना दिवस उठत नाहीत. महिलांचे मतदान घेऊन पळून जातात आणि परत महिलांच्या लेकरांची आणि महिलांच्या दवाखान्याची काय दखल घेत नाही त्यांनी.
ह्या रस्त्याची आम्हाला काय कायम गरज आहे. आम्ही रस्त्याच्या कडेला चिटकून राहायला, आम्हाला चिखल होतोय मरणाचा, आमचा पाय मोडतोय, निसरतोय मरणाचं.
तिथंच मोडलेलं.
हा, मग तुम्ही काय करावं साहेब, बघा माझे हात जोडून तुम्हाला विनंती आहे, हे रस्ते तुम्ही दखल घ्यावी, रस्ता मग 2 महिने तुम्ही मंजूर करून द्यावा. आणि मतदान मागाय आले की तेवढीच घेते ते सांडी बोळा नेते तर मत मागून जाते ती. मत घेतले की विचार परत आमचा करत नाही ती. आलं काय गेलं काय राहिले काय ठेवलं काय तुम्ही.
माझं जायचा रस्ता आहे तो आंबे चिंचोली ते वडदेगाव आहे आणि या रस्त्याला भरपूर चिखल होतोय. गावातले पुढारी लोक ह्या रस्त्याचा विचार करत नाहीत, फक्त मतदानाचा आमचा वापर करतात, परत इकडे डुंकूनही बघत नाहीत. आणि आमच्या या रस्त्याचा विचार वृद्ध लोक जायचं म्हणलं तर दवाखान्याला अडचण येते, लहान मुलांना शाळेसाठी अडचण येतात. तरी आम्हाला आमच्या म्हाताऱ्या माणसांचा आणि लहान मुलांचा विचार करून या रस्त्याला काहीतरी सुधारणा करावी सरकारनं आणि आमचं ऐकून एवढी ही माझी नम्र विनंती आहे.
आमच्या आंबे चिंचोलीला आता पूर परिस्थिती आहे, मागं बघताय तुम्ही, आणि आम्हाला जायला आता रस्ताही नाही.
मार्ग नाही. आता आम्हाला पूल बुडालेला आहे. आता मार्ग आम्हाला पूर परिस्थितीत
बुडेल नाही, बुडलाय.
पूर परिस्थितीत एकही मार्ग नाही. आम्हाला जाणारा फक्त आंबेचिंचोली ते देगाव एकमेव रस्ता आहे आणि दुसरा रस्ता आहे पुळूज ते आंबेचिंचोली, तीही रस्ता पाण्याखाली आहे आणि जाण्यासाठी आम्हाला एकमेव रस्ता, तीही भारत स्वतंत्र झाल्यापासून रस्ता कदापि झालेला नाही आणि ती रस्ता व्हावी ही इच्छा आमची गावकऱ्याच्या वतीने व्यक्त करतो. आणि लवकरच जयाभाऊने आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी ह्याची दखल घ्यावी. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी गेल्या अधिवेशनात त्यांनी घोषणा केली होती की 1000 लोकसंख्येचं गाव आहे, त्या संख्येच्या गावाला जी तालुक्याला जाणारा रस्ता असेल किंवा जिल्ह्याला जाणारा रस्ता असेल त्या गावासाठी आपण त्यासाठी आपण प्राधान्य द्यायचं, ते रस्ता पहिल्यांदा करायचा. देवाभाऊने आमचं ऐकावं. मी
आमदार साहेबांना भेटलो, उपोषणाचं काही वेळेला आम्ही तयारी केली. जे लोकप्रतिनिधी विविध पक्षाचे झाले होते त्या पक्षांच्या प्रत्येक आमदारांना असतील किंवा राजकीय जे काही पुढारी आहेत त्या प्रत्येकाला आम्ही जाऊन भेटलेलो आहे. पण गेलोच बऱ्याच वेळेला आम्ही त्या गोष्टी पण केल्या, उपोषणाची बी आम्ही त्या ठिकाणी अडचण सांगितली होती. आणि इथून पुढे आमचा मुद्दा तोच आहे, जर या 2-3 महिन्यात रस्त्याचा प्रश्न मार्गी नाही लागला तर आमच्या सर्व गावकऱ्यांच्या वतीनं आम्हाला त्या रस्त्यासाठी उग्र प्रकारचं आंदोलन आम्हाला छेडावं लागणार आहे, उपोषण आम्हाला त्या ठिकाणी करावं लागणार आहे. आणि ही वेळ प्रशासनानं आणू नये अशा पद्धतीची आमची कळकळीची विनंती आहे. आणि तो मार्ग लवकरात लवकर त्यांनी निकाला काढावा आणि लवकर आमच्या रस्त्याचं काम चालू करावं अशी कळकळीची आंबे चिंचोली वासियांच्या सर्वांच्या वतीनं विनंती करतो.
जवळजवळ 40 वर्षाचा काळ होऊन गेला. आंबे चिंचोलीचे जवळजवळ 4-5 आमदार ढोबळे गेले, माने गेले, रमेश कदम गेले, आता खरे आले. अद्याप आमच्या गावचा रस्त्याचा प्रश्न सुटलेला नाही. आता 7.5 कोटीचा मान्यान रस्ता दिलेला काय गावातल्या लोकांनी घालवला किंवा गेला. अद्याप आम्हाला दुसरी मागणी काय नाही, आमच्या गावाला आंबे चिंचोली वडदेगाव रस्ता व्हावं एवढीच इच्छा आहे आमची. कोणी रस्त्यात राजकारण आणू नये. आम्ही गावकऱ्याच्या वतीनं, आंबे चिंचोलीच्या गावकऱ्याच्या वतीनं विनंती करतो, या गावकऱ्याला विरोध करू नका. हे शाळेच्या विद्यार्थी जवळजवळ 200 ते 300 विद्यार्थी आहेत ह्या रोडनं जाणारी, 150 आहेत आमच्या ह्या रोडला. त्या मुलाकडे बघून तर त्यांनी राजकारण करू नये बघा, एवढी इच्छा आहे माझी. आंबे चिंचोली ह्या लोकाला राजकारण करू नका. एवढा रस्ता हो आंबे चिंचोली वडदेगाव 5 किलोमीटर रस्ता आहे, 5 ते 6 किलोमीटर बेकार रस्ता आहे. एकदा त्या तिथं रक्षाबंधनला आली ती एक भावाला राखी बांधाय, तिचा पाय हात दोन्ही बी मोडला. कसं करायचं, इतकं बेकार कंडिशन आहे आंबे चिंचोली गावची. पुरा फुल बुडला, कोणीकडे पर्याय मार्ग दुसरा नाहीच बघा.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.